सेवालाल महाराज की। आज या ठिकाणी आपले लाडके आणि कार्यसम्राट दमदार आमदार दिलीप मामा लांडे यांच्या वतीने अ, सेवालाल महाराज यांच्या अ, म- मंदिरासमोरचं अ, शेड, भव्य असं शेड आणि त्याचबरोबर लादीकरण आणि सुशोभीकरण असे अ, कामांचा शुभारंभ करण्यात आलेला आहे. सेवालाल महाराजांची जर कामं आम्ही बघितलं तर ती उंची मापण्यासारखी नाही. एक सामाजिक काम आणि त्याचबरोबर अ, अ, सर्व क्षेत्रातील गरजू गरीब लोकांना अ, म, हे करत राहणं असे बरीचशी कामं आहेत. आणि आज या ठिकाणी आपले आमदार दिलीप मामा लांडे यांच्या वतीने आज हा कामाचा शुभारंभ झालेला आहे. धन्यवाद. जय सेवालाल.
सर्वांना माझा नमस्कार, जय सेवालाल. आज या संत शिरोमणी सेवालाल महाराज मंदिर, चांदिवली संघर्ष नगर, घाटकोपर वेस्ट, मुंबई या ठिकाणी बऱ्याच वर्षापासून मागणी होती आणि आता जर डॉक्टर मस्के सरांनी सांगितलं की संत शिरोमणी सेवालाल महाराज यांची कार्याची उंची खरोखर मोजता येत नाही. शिवाजी महाराजाच्या नंतर सेवालाल महाराज यांचं म्हणजे शंभर वर्षानंतरचा हा काळ आणि त्यांनी आध्यात्मिक क्रांती केली. आणि आज या ठिकाणी आपण बघतोय मागील पन्नास साठ वर्षापासून S R A project येण्याच्या अगोदर हे मंदिर होतं वास्तव्यात आणि या ठिकाणी दोन हजार चार मध्ये जेव्हा शिफ्ट करण्यात आलं तेव्हापासून आजतागत हे मंदिर आहे. या ठिकाणी नित्यनेमाने पूजा पाठ, तिथं कीर्तन, भजन आणि प्रबोधन होत असते. आज या ठिकाणी सांगताना अतिशय आनंद होतो की कार्यसम्राट आपले आमदार सगळ्यांचे लाडके दिलीप मामा लांडे साहेब यांच्या प्रयत्नाने आज या संत शिरोमणी सेवालाल महाराजांचं जे मंदिरांचं छत आहे मागील कित्येक दोन तीन वर्षापासून दुरावस्थामध्ये आहे. आज या ठिकाणी छताचं शेडचं उद्घा उद्घाटन झालेलं आहे, सुशोभीकरणाचं काम हाती घेतलेलं आहे. तर खरोखर आज मुंबई व उपनगर कल्याण, ठाणे, नवी मुंबई, पनवेल बंजारा समाज आज मुंबईमध्ये लाखोच्या संख्येने राहतोय. आज कार्यसम्राट आमदार दिलीप लांडे मामांचा हार्दिक हार्दिक आम्ही समाजाच्या वतीने आभार मानतोय. आणि सहा मार्च रोजी संत सेवालाल महाराज यांच्या मूर्तीची मंदिरामध्ये प्राणप्रतिष्ठापना होणार आहे आणि या कार्यक्रमासाठी देखील हे पूर्व नियोजन म्हणता येईल आणि एक बंजारा समाजाला एक भेट म्हणता येईल. या कार्यक्रमासाठी माननीय संजय भाऊ राठोड, मृद व जलसंधारण मंत्री महाराष्ट्र राज्य, याचबरोबर बंजारा समाजाचे धर्मगुरू बाबूसिंग महाराज, तसेच इंद्रनील नाईक राज्यमंत्री आणि राजेश राठोड आमदार, तुषार राठोड आमदार, हरिभाऊ राठोड माजी खासदार आणि समाजाचे नेतेगण या ठिकाणी उपस्थित राहणार आहेत. यासाठी सुद्धा मी सर्वांना विनंती करतो की आपण उपस्थित राहावं आणि या कार्यक्रमाचे आयोजकच म्हणून कार्यसम्राट आमदार दिलीप मामा लांडे साहेब हे राहतील असे मी त्यांना विनंती पण करतो. आणि सर्व कार्यकर्ता आणि सर्व माता भगिनींना पुनश्च आम्ही समाजाच्या वतीने हार्दिक हार्दिक आभार आणि पुढच्या कामाला हार्दिक शुभेच्छा व्यक्त करून मी माझे दोन शब्द इथे थांबवतो.
सेवालाल महाराज की जय. रामराव महाराज की. दिलीप बाबा लांडे आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं, हम तुम्हारे साथ हैं,
दिलीप लांडे बाबा आगे बढ़ो. संजय भाऊ राठोड आगे बढ़ो. निलय इंद्रजीत नाईक साहेब तुम आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
राजेश भैया राठोड आमदार आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ हैं,
धर्मगुरु बाबूसिंग महाराज आमदार आगे बढ़ो.
हम तुम्हारे साथ.
सेवालाल महाराज की जय.